सर्वांना राम राम. थोडा आवाज बसलाय त्यामुळं समजून घ्या. मी डॉक्टर राहुल लक्ष्मण कदम, विषय विशेषज्ञ, विस्तार शिक्षण, कृषी विज्ञान केंद्र बदनापूर. आम्ही विचारमंचावर उपस्थित आदरणीय जोशी काका, ज्यांनी स्वातंत्र्यवीर सावरकरच्या जे दोन लाईन्स आहेत, ने मजसी ने परत मातृभूमीला, ह्या लाईन्स जगणारे व्यक्तिमत्व म्हणजे मुक्तकजी जोशी साहेब, आमचे प्रेरणास्थान जे मागील पाच वर्षापासून आमच्या शेतकरी शास्त्रज्ञ सुसंवाद बैठकीचे ते पदसिद्ध सदस्य आहेत, असे आदरणीय संजयजी मोरे पाटील, उपस्थित प्रत्येक शेतकरी बांधव जो आज इथे या कार्यक्रमाला, कारण हा कार्यक्रम हा शासकीय नाही आहे, शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी चालवलेल्या स्वयंप्रेरणेने चळवळीतील हा एक भाग आहे, ज्याचा आज मी आपण सर्वजण एक भाग झालेलो आहोत. कृषी विज्ञान केंद्र मागील पाच वर्षापासनं जे आपल्या सेवेमध्ये इथं कार्यरत आहे आणि हे काम करत असताना ती एक शासकीय यंत्रणा आहे, शासकीय यंत्रणा ते त्यांच्या पद्धतीनं काम करत असते, परंतु मागील पाच वर्षामध्ये आम्ही जो ॲग्रोविजन गट शेती जो शेतकऱ्यांनी चालवलेली जी चळवळ आहे याच्याशी आम्ही कनेक्टेड झालो आणि त्यानंतर लक्षात आलं की आपल्यामधीलच काही असे शेतकरी आहेत की जे अतिशय इनोव्हेटिव्ह फार्मिंग जे आहे, त्याच मुद्दा जो आज आपण घेतलेला आहे तो म्हणजे जमिनीची सुपीकता.
आता करत आहेत.
हा ॲक्च्युली मूळ मुद्दावरती आज आपले जे आहे ते टोटली हे सेशनच ठेवलेलं आहे, ज्याच्यामध्ये पुढे जाऊन शून्य मशागत तंत्रज्ञान, विना नांगरणी तंत्रज्ञान याच्यावरती सविस्तर मार्गदर्शन जे आहे हे जोशी काका आपल्याला करतीलच. परंतु ही वेळ का यावी आपल्यावरती, ही वेळ का आलेली आहे याचा कुठेतरी आपण समजून घेण्याची वेळ आज आलेली आहे. जेव्हा भारत स्वतंत्र झाला, ज्यामध्ये आपल्याकडे अन्नधान्य नव्हतं, त्यानंतर आपल्याला सर्वात महत्त्वाची गरज होती अन्नधान्य, पोटाची खळगी भरणे. ह्यासाठी आपण नंतर वेगवेगळे संशोधन झाले. त्यानंतर एकोणीसशे साठ पासष्टच्या जवळपास पहिल्यांदा जे आहे हरित क्रांती आपण जे आहे विटनेस केलेली आहे, ज्यामध्ये आता मागच्याच काही महिन्यापूर्वी जे भारतरत्न डॉक्टर एम एस स्वामीनाथन यांना भारतरत्न जे मिळालेलं आहे ते त्याचे जे आहे जनक आहेत भारतामध्ये. परंतु त्यावेळेची ती गरज होती म्हणून आपण हाय यील्डिंग व्हरायटीज किंवा इंटेन्सिव्ह फार्मिंग हे अडॉप्ट केली आणि <clears throat> काळानुरूप आपल्याला त्याचे आज जे दोन हजार चोवीस मध्ये जे आहे ही सर्वात मोठी जी समस्या आज आपण विटनेस करतोय, बघतोय, अनुभवतोय ते म्हणजे जमिनीची सुपीकता.
कारण आहे त्याच्यामध्ये की आपण तंत्रज्ञान घेतले परंतु शास्त्रोक्त पद्धतीने त्याचं जे आहे हे अवलंब करण्यात आलेला नाही. आपल्याकडून जे शेतकरी बांधवांकडनं, शासकीय यंत्रणेकडनं हे जेव्हा तंत्रज्ञानाचा प्रचार आणि प्रसिद्धी होत होती त्यावेळी ते तंत्रज्ञान सांगता आपण फर्टिलायझर डोसेस सांगितलेले आहेत, त्याचा कशा पद्धतीने जे आहे ते अन्नद्रव्ये पिकांना उपलब्ध होतात हे सांगण्यात आलेलं आहे. परंतु कुठेतरी गॅप निर्माण झाला आणि त्याचा जे आज जे आहे आपण सुपीकतेचे जे इश्यूज आहेत आज आपण एक्सपिरियन्स करतोय. सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे दोन हजार तेवीस चोवीस मध्ये भारत सरकारने सुद्धा आज एक आदेश काढलेला आहे ज्याच्यामध्ये की जी काही आपण रासायनिक खतं जे दिली जाते त्यामध्ये पाच टक्के तरी जो आहे हे डेफिसिट केले पाहिजे, कमी केले पाहिजे. कारण आहेत की जे ॲडव्हर्स इम्पॅक्ट जे आहेत आज आपण बघत आहोत. तर या विषयावरती कुठेतरी सखोल चर्चा व्हावी, शेतकऱ्यांना वेगळ्या ह्या विषयाकडे वळवण्यासाठी श्रीयुत संजयजी मोरे सरांनी ही हा प्रस्ताव आमच्या कृषी विज्ञान केंद्र बदनापूर पुढे मांडला की आपण विस्ताराचं काम करत आहोत, परंतु काम करत असताना की शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी जे स्वयंप्रेरणेने काम, कारण शासकीय यंत्रणेकडून काम करत असताना काही अडचणी निर्माण होत असतात, परंतु जेव्हा एक शेतकरी म्हणून, एक शेतकऱ्याचा मुलगा म्हणून मी आज ह्या चळवळीचा भाग झालेलो आहोत, पण स्वतःसाठी आपण वेळ काढत नाही. जिथे की एक दोन विचार जरी जे आपल्याला आज आवडले आणि त्याचा आपण अवलंब केला तर एक वेगळी क्रांती निर्माण होऊ शकते. आज थोड्या वेळापूर्वी मधुमक्षिका पालनाविषयी या बंधूंनी सांगितलंय, परंतु त्यांची जी वाटचाल आहे फार प्रतिकूल परिस्थितीतून ते त्यांची वाटचाल आहे. त्यांना नक्कीच मे महिन्यामध्ये जेव्हा नऊ नऊ तारखेचं जे सेशन होईल त्यावेळेस त्यांना ऐकायला आवडेल. अतिशय ज्याला म्हणतो ना वेड माणूस, समाजाने बहिष्कृत केले किंवा समाज त्यांना जे मान्य म्हणजे त्यांना, कारण वेडच व्हावं लागेल जर शेतीमध्ये काम करायचं असेल की ज्याच्यामध्ये माझ्यासमोर अजिंक्य बसलेला आहे जो B S C agri graduate मुलगा आहे, ज्यावेळेस की सगळ्यांना माहिती की कुठेतरी जावी, नोकरी करावी चांगल्या पद्धतीनं, त्यावेळी त्या माणसानं शेतीमध्ये उतरलेलं आहे. तर शेतीमध्ये काम करत असताना कुठेतरी एक वेडं पण स्वीकारावं लागणार आहे आपल्याला, हे आज आपण समजलेलं आहोत. तर मला असं वाटतंय की अशा पद्धतीच्या ज्या बैठका आहेत या वारंवार झाल्या पाहिजेत आणि आपण सर्वांनी इथं यावं. आणि इथून जे आजचे प्रमुख दोन मार्गदर्शक आहेत, जे मुक्तकजी जोशी साहेब आणि जे जोशी काका, ज्यांना की आपण ऐकण्यासाठी इथं आलेलो आहोत, परंतु ॲग्रोविजन गटशेतीने हा हे व्यासपीठ निर्माण करून दिलं आणि मला बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचा धन्यवाद व्यक्त करतो.